हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की आता आषाढ संपत आलेला आहे आणि श्रावण लागणार आहे, तर म्हटलं शेवटचे दोन तीन दिवस राहिले तर कोंबडी वडे करून घेऊयात. तसं पण आमच्या घरात सगळ्यात जास्त आता सावीला नॉनव्हेज आवडतं आणि ह्यांना तर बिलकुल नाही आवडत, युगूला पण नाही आवडत, मला आवडतं आणि आता सावीला आवडतं, त्याच्यामुळं सावीमुळं करावं लागतं. माझ्या एकटीसाठी मी जरा टाळायचे, पण सावीसाठी करावीच लागतं. तर इथं ना मी वड्यांची भाजणी एकदाच करून आणलेली आहे. तर त्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला सांगते. त्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, धने, जिरे, बडीशोप, मिरे, लवंग, मेथ्या एवढं मी टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि हे सगळं मी परत त्यामध्ये अजून ॲड म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ ह्या दोन डाळी टाकून मी ते सगळं गिरणीमध्ये जाऊन आपल्या ज्वारीच्या पिठासारखं वा म्हणजे दळून आणलेलं आहे. एकदम बारीक नाही पीठ करायचं, ज्वारीच्या पिठासारखं करून आणायचं आहे आपल्याला. आणि नॉर्मल म्हणजे एकदम नॉर्मल म्हणजे फक्त पाण्याचं टेम्परेचर चेंज केलेलं आहे, गारपासून नॉर्मल कोमट पाण्यापर्यंत. एकदम कोमट पाण्यामध्ये मी हे पीठ मळले, मीठ टाकून ते पण. आणि हे पीठ आपल्याला पातळ मळायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल करायला तर पीठ पातळ होईल ॲटोमॅटिक, जास्त पातळ करू नका. जर तुम्हाला लगेच करायचं असेल तर थोडंसं पातळ करा. त्याच्यानंतर इथं आपल्याला त्याला दम द्यायचा आहे. इथं कोळसे गरम करून घेतले आणि त्याच्यावरती आपल्याला तेलाची किंवा तुपाची तुम्हाला जी आवडत असेल त्याची धार टाकून हे आपल्याला झाकून ठेवायचे. तर मी इथं युगसाठी अगोदर करणार होते दोन तीन टिफिनसाठी, पण परत तो नको बोलला म्हणून मग मी त्याच्यासाठी फ्राईड राईस बनवला सेपरेट व्हेजमधला. नंतर मी इथं जे चिकनची भाजी आहे ना आपली, त्याच्यासाठीच इथं मसाला बनवून घेते, जे की मी एक रेसिपी बघितली होती एका चॅनलवरती, मालवणी चिकन मसाला. तर तसे मी इथं वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथं मी यामध्ये कांदा, खोबरं, तीळ आणि धने, आपले म्हणजे कोथिंबीर नाही वापरलेली, धने वापरलेले आहेत. धने, अद्रक, लसूण हे चांगलं भाजून घेतले आणि त्याची पेस्ट केलेली आहे. यामध्ये घरगुती आपला काळा मसाला, चिकन मसाला आणि लाल पावडर वापरलेली आहे. आणि हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मला काही जास्त भाजी करायची नव्हती, कारण हे जेवायला नव्हते, आम्ही तिघच जण होतो सकाळसाठीची. आणि युग जसं की मी तुम्हाला म्हणलं जास्त नॉनव्हेज खात नाही, सावी आणि मीच. आणि राहिलेलं संध्याकाळी होईल म्हणून थोडंसं इथं बनवलेले आहे ग्रेव्ही. आणि त्यातूनच राहिलेल्या चिकनचं मी थोडीशी बिर्याणी करणार आहे. तर इथं आपल्याला मला जास्त चमचमीत लागतं म्हणून मी अजून थोडंसं तेल घातलं ह्यामध्ये. आणि छान असा मसाला परतून घ्यायचा, थोडंसं मीठ घालायचं, कारण ज्यावेळेला आपण आळणी रस्सा काढतो मुलांसाठी त्यावेळेला मीठ पूर्ण त्यामध्ये जातं, मग भाजीला मीठ कमी पडतं, म्हणून मी ह्यामध्ये मसाल्यात थोडंसं मीठ घातले. त्यानंतर आळणीचा थोडा रस्सा टाकून आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून म्हणजे अजून मसाल्याला छान अशी चव येते म्हणून मग मी इथं त्यामध्ये थोडासाच मसा आळणी पाणी टाकले सॉरी, आणि छान असा मसाला परतून घेतला आहे.
आता थोडे दिवस राहिलेत, दोनच दिवस राहिलेत म्हणजे श्रावण महिन्यासाठी. तर म्हणून म्हटलं चला सावीसाठी आपण आज सकाळ सकाळच बनवूया नॉनव्हेज. जसं तर म्हणजे नेहमी संध्याकाळचंच बनवतो आम्ही नॉनव्हेज, पण सावीसाठी मी बनवलं सकाळीच. छान आता इथं मी मसाल्यामध्ये चिकन परतून घेतलं आहे आणि त्यामध्ये एकच ग्लास पाणी ओतलेलं आहे, जास्त नाही ओतलं, कारण तुम्हाला तर म्हणलं ह्याची कन्सिस्टन्सी ना कोंबडी वड्यांसोबत खायचं असेल तर जास्त पातळ जी आपण रेग्युलर भाकरीबरोबर खायला भाजी करतो ना तसं चांगलं नाही लागत. मीडियम कन्सिस्टन्सी मीडियम म्हणजे त्याची ही ठेवायची, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं करून घ्यायची आपण भाजी आपल्याला जसं म्हणजे ॲडजस्ट होईल तसं, जशी आवडत असेल तसं. कारण कोंबडी वड्यांबरोबर मी म्हणलं ना तुम्हाला जास्त पातळ भाजी चांगली नाही लागत, मीडियमच ठेवायची ती. छान असा रंग आणि कलर आलेला आहे इथं, कारण मला अशीच पद्धतीची भाजी आवडते, जास्त चमचमीत आणि अशी एकदम कलरफुल. तर ह्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान असं परतून घेतलं इथं बिर्याणीसाठी, कारण भात मी अगोदरच शिजवून घेतला आहे सेपरेट. तर इथं आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि चिकनसाठी मी दही, चिकन मसाला, लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, पुदिना, हे मीठ, हळद हे सगळे पावडर त्याला लावून सगळं व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलं आहे चिकन. आणि इथं मी ह्या कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, जे की आपल्याला वड्यांसाठी गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चिकन छान असं परतल्यानंतर मी आता ह्याला तुपामध्ये छान म्हटलं एकदा परतून घ्यावं म्हणून मी इथं तूप टाकून पातेल्यामध्ये ते परतून घेतलं आहे. आणि आता वरतून आपल्याला भाताचा लेअर द्यायचा आहे, कारण चिकनमध्ये हे कुकरमध्ये शिजवल्यामुळे थोडं पाणी राहिलं होतं. मग म्हटलं हे पाणी छान असं आटून गेलं ना मग त्यामध्ये आपल्याला वरतून भात टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर कलर टाका, नसेल आवडत तर काही नाही टेन्शन. तर मी इथं यामध्ये भात टाकून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये ऑरेंज आणि येल्लो कलरच्या दोन शेड तुम्हाला दिसत असतील. तर इथं आपली बिर्याणी भाजी तयार झाली. आता आपलं मेन आहे काम आहे ते म्हणजे वडे. तर वड्यांसाठीचं जर पीठ तुमचं पातळ झालं असेल तर ठीक आहे. तर मी इथं माझं आता झालेलं आहे बऱ्यापैकी पातळ. तर मी इथं प्लॅस्टिकच्या पेपर कागदावरती तेल लावून घेतले आणि त्यावरती तेलाचा हात धरून आता हे मी असं थापणार आहे. अगोदर मी हे याच्यावरती करून घेतलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की दोन प्लॅस्टिकच्या पेपरच्या म्हणजे कागदाच्या आतमधून केल्यानंतर आपल्या हाताला चिटकणार नाही. मग त्याच्यानंतरचे बाकीचे जे काही सगळे वडे आहेत ना ते मी दोन प्लॅस्टिकच्या कागदाच्या आतून तयार करून घेतले. आणि ज्यांना होल आवडत असेल हे असं केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं. मला तर नसलेलेच आवडतात, पण मी हे केलेलं आहे तुम्हाला दाखवायसाठी, ते होल करून असं करून घेतलेलं आहे. आणि खूप वेळ लागतो हे तळायला, त्याच्यामुळं कारण त्याला भाजी नाही आवडत, फक्त तळलेले हे वडे आवडतात.
आणि इथं युग स्कूलमधून आला होता, त्याला काही दम निघत नव्हता, त्याला भूक लागली होती.
आणि हे तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता, चहाबरोबर सुद्धा खूप छान लागतात नंतर ना. असं नाही की आपली जे मसाला पुरी असते ना आपण जे बनवतो तिखट पुरी आषाढ महिन्यात, तसं जरी आपण खाल्लं ना तरी छान लागतं. तर इथं मी आता फटाफट बनवून घेते आणि नंतर तुम्हाला लास्टला दाखवते.
अशा पद्धतीने माझे सगळे वडे करून झाल्यात आणि इथं हे दोन आमचे पाहुणे जेवायला बसल्या. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा घरी आणि कमेंट.